काय करते का जयश्री?
थंड वाजायला लागली, दिसत नाही का? तापायला लागले.
अगं संध्याकाळच्या 11 वाजून गेले, ठीक आहे, टाईम आहे का तापायचा?
अहो थंडच लय वाजायली, काय करता हो?
थंड वाजायला लागली, पण आता टाईम किती झाला आहे?
काय करता, थंड लय वाजायला लागले. नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तुमच्या इकडं आहे का थंड? कमेंट करून सांगा बरं मला, तुमच्या गावाला कोणचं गाव आहे, थंड आहे का तुमच्या इकडं? बघा इथं तर लय थंड आहे बघा.
गारवा सुटला आता, डिसेंबर महिना चालू आहे, थंडीचा जास्त जो हे महिना आहे ते.
होय म्हण, थंड लय वाजायली राव.
हो.
तुम्हाला नाही का तापायचं?
तापायचं आहे की आता जाळ लागलाय, थंड वाजते, तापावंच लागेल ना.
<laughs> मला म्हणते तर काय इतक्या वेळ काय करते, थंड वाजायली काय करता तिकडे?
अगं थंड वाजायला पण 11 वाजून गेला, टाईम किती झाला आहे?
हा सुद्धा थंड वाजायली काय करता तिथं?
थंड वाजायला लागली.
दोन दोन पांघरून घेतली तरी थंडच वाजायला लागली. लय थंड वाजायली बाबा.
हां.
झाली का तुमची जेवण? ही बघा 11 वाजून गेल्या, थंड लय वाजायली बघा. झोप बी ना म्हणून आले बघा बाहेर तापायला. माता बहिणीनो, भावा बहिणीनो, माझा व्हिडिओ कुठून बघता हो तुम्ही? कोणचं गाव आहे तुमचं? कमेंट करून सांगा तुमच्या लाडक्या जयश्री ताईला. लय थंड वाजायले बघा, लय थंड आहे आमच्या इकडं. दाजी खवळायले तर म्हणते तर 11 वाजून गेल्या, कवर बसते आता.
मग काय तर टाईम किती झाला, काय झाला?
तर
11 वाजून गेला तरी आपली बस तिथं तापत उगं.
अहो थंड वाजायल्यावर काय करता म्हणून
थंड वाजायला लागली आणि काय झालं?
मग काय तर लय थंड वाजायली रे बाबा. आता गाण्याला बोलवाय माणसं आलती तरी गेली नाही आज.
कुठं आराध्याच्या गाण्याला?
होय म्हण, आता थंडच वाजायली, काय जाता गारवेत पुन्हा 2-2:30 वाजता यायला बी महागारी गाण्यावर.
एवढ्या संध्याकाळी परत टाईम बी होत आहे.
नग बाबा म्हणलं लय थंडी आहे म्हणलं, पुन्हा सोडवाय बी तुम्हाला फोन करावा लागला असता.
हां.
आणि थंडीचं
परत अजून गाडी काढा बाहेर.
जाताना काय बरं वाटतंय, गेले असते सोडवाय बी येते, पण थंड आहे मरणाची, कुठं काय आणि आणत बस.
एवढं गारवा सुटला आणि कुठं आता गाण्यात जात बसते तिथं आराध्याच्या गाण्यात.
मग काय आहे तर पुन्हा ती 2-2:30 वाजता गाणं हे संपत आहे,
ते संपत आहे, परत अजून यायचं उशिरा.
उशीर लय व्हायचंय. पुन्हा सोडवाय जर नाही आली तर तुम्हाला फोन करावा लागेल म्हणलं.
मग उशीर किती होत? परत अजून गाडी घेऊन यायचं परत तिथं.
काय तर थंडीचं गारव्याचं रिकामा रस्ता असलं, कुत्री बुकत्यात मरणाची.
टाईम झाला आहे, लय झाला टाईम बी.
काय थंडच कसली असली सुटली वय आता का तळी भरल्यात ते ना.
थंड आज का तळे भरलेत ना, पाऊस भरपूर झाला आहे ना.
तर नदीला पाणी वाहतंय आता, ज्वारी जशा वर येते तसं थंड वाढणारच.
इथं
हा
आता गारवा वाहणारच ना जास्त. जसं ज्वारीला <clears throat> ज्वारी मोठी होते तसं तसं गारवा लागत असतं ज्वारीला.
हा लय थंड वाजायली बाबा.
आणि ते ज्वारीच्या दिवसातच रात्र मोठी असते ना, आणि त्याच्यामुळं गारवा जास्त सुटतं आहे ते.
हा हा हो काय थंड असली, काय थंड असते का काय? तिकडं दुसऱ्या खेडेगावाला तर किती असेल हा?
जास्त तळे हे भरलेत ना, त्याच्यामुळं गारवा सुटणारच आहे जास्त.
आता आपल्या इकडून वरून तळ आहेच की आलमपूर कशी भरलेलं तळ आहे की टाचती बी.
इकडं आलंबर बोर तळ आहे, इकडे डोंगर आहे परत अजून वरी.
हा, आणि इकडं खाली नदी आहे.
आणि परत शेताला ज्वारीला पाणी देत नाहीत काय?
हा.
ज्वारीला पाणी देतात की.
मग.
ते ज्वारीचं पाणी दिल्यामुळे जास्त गारवा वाढत आहे.
हा, पाणी द्यायला चालू वाटतं की आता इथं.
हा, पाणी द्यायला चालूच घ्यायचं शेजार नाही पलीकडे शेत आपल्या साईडला, त्याच्यामुळे गारवा जास्तच होत आहे तिथं,
हा. मग
त्याच्यामुळे जास्त थंडी वाजायला लागली.
जेवण केलं का दाजी? तुम्हाला वाढून ठेवलं तर मी आता
केलं की आत्ता जेवण.
मग इकडं आला वळवळ करीत बोलवायला लगेच.
हा, मग काय तर म्हणलं आता टाईम किती झाला आणि खुशाल जाळ लावून बसली म्हणलं इथं.
इलाज नाही हो, थंड वाजल्यावर काय करतो माणूस? जन्म मरणाची थंड वाजती.
थंड जरी वाजायला लागली पण आता टाईम किती झाला आहे हे झालं आहे.
असं बापडीचं थंड वाजायला टाईम आणखी.
बरं, तर जवळ शेत असल्यामुळे ते ज्वारीला पाणी देते, त्याच्यामुळं थंडी जास्त वाजते.
हो.
बायाने जेवण केलं का?
विचार त्याला, हाक मारा, विचार.
स्वराज, ए स्वराज, ते मोबाईलमध्ये आला कानात घातला असं ना ते हेडफोन त्याने.
कानात वायर घातली का?
हां, वायर कानात घातली त्याच्यामुळे ऐकू येत नाही त्याला.
अरे, कानात वायर घाली जाणून बघ तशी ते.
पोटवाल्याला तर रे मोबाईलचे बघ.
हो, ते आज व्हिडिओ पाठविलाय बघा माझ्या एका बा व आपले म्हणजे फॅनच आहेत ती. माझे बहीण भावंड त्यांनी दोघांनी व्हिडिओ पाठविला. कुठंच मोबाईलचा खिशात मोबाईल ठेवलेला होता, ती व्हिडिओ सगळं पाठविले माझ्याकडे.
हां,
ते स्फोट झाला खिशात मोबाईल.
पोटवाल्या व्हिडिओचे गरम झालेलं बघत नाही तर कुठं जा फिरते.
आणि तर उन्हाळा यायच्या आधी असल्या गाडीत स्फोट व्हावं का मोबाईलचं?
आधी तर उष्णता नाही काय नाही, तेवढं स्फोट व्हायला लागले मोबाईलचे.
कशाचा मग कसला तरी मोबाईल होता ती.
हां,
हाय बघा व्हिडिओ पाठविला. आता ही सगळ्याच्या ओळखी झाल्यामुळं सगळेजण सगळं सांगते ती, कुठं काय झालं की ताई असं झालं तसं झालं म्हणते ती. तर माझ्या भावा बहिणीचं लय लय धन्यवाद आहे बरं का. सारखं फोन करतेत किंवा सारखं चालूच असते माझ्या भावा बहिणीचं. ताई आम्ही इथून व्हिडिओ बघतो, काल म्हणलेलं कुठून बघताव काय व्हिडिओ टाकले त्यांनी बी, पण मराठीत टाकी जावं म्हणजे कसं आहे
ते इंग्लिश जास्त शिक्षण जास्त नाही त्याच्यामुळे इंग्लिश वाचता येत नाही जास्त.
वाचायचं. दाजीला कळत आहे, मला नाही कळत काय.
शिक्षण कमी आहे ना तुझं, त्याच्यामुळे ते कळत नाही इंग्लिश काय आहे ते.
मला येतच नाही तर काय करता, अडाणी आहे मी दाजी.
ते आता मराठी वाचता येतं जरा जरा, पण ते इंग्लिश कोणाला वाचता येत नाही ना.
नाही नाही नाही.
हां,
तर आता बघू, आता त्याला राग आला असेल. आलती गाण्याला बोला बोला कायच हे नाही हो तसं जायचं काय नाही, पण त्या दिवशी मी गेलते का नाही गाण्याला, मग येताना किती अंधार पडला होता ते.
हां. मग अंधार पडतोय, कुत्रे भोकत असते संध्याकाळी टाईम वाजले, 1:30 वाजले, 2 वाजले, 2-2:30 वाजले होते.
2-2:30 वाजले होते. आला तर राग येऊ दे, जाऊ दे तिकडच.
जाऊन दे, पण जायचं काय नाही, पण परत यायला टाईम
सोडवायला यायला त्यांना बी पुन्हा नग वाटतंय सोडा यायला.
सोडवाय येत नाहीत काय नाहीत, परत आपण जायचं गाडी घेऊन यायचं परत.
गाडी बी पण नको बाबा, आड राहणार तिथं आपण. आपल्याला गावाला यावं लागतं जागी लांब.
लांब आहे आपलं घर, ते गावात जायचं परत तिथनं अजून यायचं,
मग जे आहे ते सुद्धा. हा
ते ताप होत आहे ना परत, टाईम बी होत आहे रे.
फोन आलता का बाईचा?
आलता की फोन,
बाईचा म्हण
आलता की बायचा फोन.
दवाखान्यात गेलते ना आज ते?
हा, धाराशिवला गेली दवाखान्यात.
काय दुखायला तिचं?
काय तुझे गुडघे दुखते म्हणते, पाय दुखायला लागलाय म्हणते.
पाय पाय गुडघं नाही दुखत बाईचं.
तेच पाय दुखतंय म्हणते, काय दुखाय सारखं.
त्या लशीपासून जायला म्हणते ती.
हा, ते लशीपासून झालंय ते.
लशी घेतल्यापासून म्हणते बाबा पाय दुखायला लागले.
काय कशाचं काय झालंय काय की लोकांना काय बी आजार व्हायला लागले.
माता बहिणीनो आमचं काय बोलणं चालू आहे, आईचा बी लय पाय दुखायला लागलाय आईचा. ती आणि बी पाच सहा जणी म्हणल्या लस घेतली तसं पायच गेलं, कोणा हात गेलं, कोणाच्या ध्यानात राहीना.
कोणाला बी काय व्हायला लागलंय, कोणाला अटॅक यायला लागले, काय बी व्हायला लागलंय लशीपासून, काय झालंय काय माहिती नाही.
अटॅक यायला लागली का?
हा म्हणा.
ओ आला कोणाला तरी जण.
आज गावात कोणाला तर आला ते दवाखान्यात लस घेतल्यापासून काय बी व्हायला लागलंय ना.
असं व्हायला नाही पाहिजे कोणाला हो, काही नाही व्हायला पाहिजे.
हां, नाही व्हायला पाहिजे. आता उठा की, टाईम लय झाला आहे, उठा.
किती वाजल्या?
11:30 होत आलेत आता, कवर तापायचं तरी.
थांबा आता 5च मिनिटं तापते इकडे, बस आता झालं.
काय 5 मिनटं 5 मिनटं म्हणून इथं 11 ते 11:30 टाईम होऊन गेला तर 5 मिनटं 10 मिनटं.
जाऊ दे 5 मिनिट.
5 मिनटं जाऊन दे काय म्हणते.
थंड वाजायल्यावर काय करता तुम्हाला कळेल, तुम्हाला मजेत आहे तिकडं.
हो, थंड वाजायला काय कर.
हा ते त्याला विचारते बारकं स्वेटर घालीचा जरा तुम्ही बी.
त्याला ते विचारलं स्वेटर कुठं काय सांगत बी नाही ते, काय कुठं ठेवलं काय दाखवीत बी नाही.
मधून घालीचा जरा.
आतून स्वेटर घातलं मग थंड वाजत नाही.
सकाळी फजिती होती तुमची व्हिडिओ काढायचा जाताना.
हा.